माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोचवत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला रूट टॉप पाडी आहे, बघा तुम्ही बघू शकता. दाताला कसे?
दोन दात दोन.
दाताला दोन दात. काय किंमत सांगता याची?
31 सांगतो.
31.
31.
फायनल काय होतील याचे?
1.10ला द्यायची.
1 लाख रुपये, 1,10,000 रुपये फायनल होतील म्हणतात मालक. दाताला दोन दात. का सुद्धा चांगली सोडलेली आहे. किती दिवस अवकाश आहे हिला?
10-12 दिवस आहे.
10-12 दिवस. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
98 60 67 17 76.
98 60 67 17 76. बघा, ज्यांना कोणाला पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी संपर्क करू शकता. जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची ही पाडी आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघा, टॉप HF मध्ये आहे. जबरदस्त अशी ही गाय आहे. बघूया मालकाला किंमत विचारूया आपण. किती वेळा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे काय? दाताला कसं आहे?
6 दात.
दाताला सहा दात. पहिल्या दाताला किती पिळली?
पहिल्या 28 लिटर दिले.
28 लिटर.
होय.
बर, आता किती पिळेल तरी अंदाज?
30 लिटर.
30.
होय.
बघा, 30 लिटर मालकाने दुधाची सांगितलेलं आहे. काय किंमत सांगता येईल?
किंमत सांगतो 1,40,000 रुपये.
बर,
1.25 आलं तर दे.
1,40,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. 1,25,000 रुपये या गायची फायनल किंमत होईल. बघा, ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी संपर्क करू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
घेरडे.
हां, मोबाईल नंबर.
7410500799.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
बाबासाहेब कोळेकर.
ही पण तुमचीच आहे का?
हो, हे पण आपले.
ही किती वेळा आहे?
पहिल्यांदा.
बघा, जबरदस्त अशी टॉप HF मध्ये ही पहिल्यावर पाडी आहे. बघा, सडाला सुद्धा चांगली आहे.
हिची काय किंमत सांगता?
तुझी सांगतो 1.20.
1.20. फायनल हिचं काय होतील?
1.10.
1.10. बघा, दोन्ही पण गाय एक पहिल्यावर आणि दुसरी दुसऱ्या वेताची, दोन्ही पण टॉप क्वालिटीचे आहेत. ज्यांना पण कोणाला पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आपण दिलेला आहे. आता ही गाय कव्हर करतोय. किंमत विचारूया मालकाला. ही किती वेंदा खाली होणार आहे?
5.
पाचव्यांदा. किती दिवस अवकाश आहे अजून?
10-12 दिवस.
10-12 दिवस. किंमत काय सांगता हिची?
90,000.
90. फायनल कितीपर्यंत होतील हिची?
फायनल होईल 85.
मालकाने 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. 85 पर्यंत फायनल किंमत सांगतायत. गाव कोणतं आहे तुमचं?
पळसखेल.
पळस.
पळसखेल.
खेल. बर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
महेश भगवान काकडे. मोबाईल नंबर 777 3918917.
पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय.
30 लिटर दूध आहे.
30 लिटर. किती वेळ पाहिजे?
दुसऱ्या येत.
दुसऱ्या वेताची.
तुमच्या 75ला मागते ती.
30 लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे मालकाने. तिसऱ्यांदा खाली होणार आहे का?
हा, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा होणार आहे. पहिल्या वेताला किती पिळली?
30 लिटर पिळली.
30 लिटर.
हा.
दाताला कशी?
आता सायदा ती एकूण उगावते. 30 लिटर कंप्लीट पिळलेली. काय किंमत सांगितली?
बरं.
हा, 90.
मालकाने 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. बघू शकता.
98 60.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
98 60 67 1776.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
काहीच बघू नका त्याचं, काय नाही आल पाहिजे.
आता आपण ही गाय कव्हर करतोय. बघू शकता. ही किती वेंदा आहे? पहिल्यांदा. बघा, ही पहिला रुपाडे आहे. दाताला कशी? आदत. दाताला आदत आहे.
पहिलं. किती दिवस अवकाश आहे अजून? किती दिवस अवकाश?
उद्या 9 तारखेला नवा चालू होतोय.
येणाऱ्या 9 तारखेला नवा महिना म्हणजे पूर्ण होते ना?
चालू होतोय.
चालू होतोय काय? येत्या 9 तारखेला नवा महिना चालू होतोय. तुम्ही बघू शकता, आदत आहे. किंमत काय सांगता याची?
1 लाख सांगतो.
1 लाख. फायनल कितीपर्यंत सुटेल?
फायनल 75च्या 75 सांगा, 75च्या खाली नाही.
म्हणजे 75 आले तरच देणार.
घेणार.
गाव कोणतं आहे तुमचं?
32 शिराळा.
32 शिराळा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
प्रतीक बबन साळुंके. Mobile number 7709901645.
mobile बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. आपण आता ही गाय कव्हर करतोय. आज किती वेळा खाली होणार आहे? दुसऱ्यांदा. पहिल्या वेळाला किती पिळली?
पहिले त्याला 22 लिटर पिळी.
पहिल्या वेळाला 22 लिटर पिळालेले आहे. अजून किती दिवस अवकाश येईल?
15 दिवस आहेत.
15 दिवस. दाताला कसे?
दाताला सायदा दे.
दाताला साई दाती. बघा, काय किंमत सांगता याची?
एक ते सांगतोय.
1.30.
हां.
बरं, फायनल कितीपर्यंत होतील याची?
एक दहा पत्र देऊ.
1.10. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
विजय डेकळे.
गाव?
78, डेकळेवाडी.
डेकळेवाडी आहे.
हां.
हा मोबाईल नंबर सांगा.
7821057921.
पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. कासला जबरदस्त अशी ही गाय आहे, मोठ्या पोटाची आहे. कितव्यांदा खाली होणार आहे? कितव्यांदा खाली होणार? तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेळाला किती पिळाली? दोन टायमिंगला 25 लिटर. दाताला कशी आहे? दाताला साय दाती. किती दिवस अवकाश आहे अजून हिला? 4-5 दिवस अवकाश आहे. मालकाने 95,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. त्या गायची किंमत 75,000 रुपये सांगितलेली आहे मालकाने. ते कितव्यांदा आहे गाय? तिसऱ्यांदा.